पुलिस डिपार्टमेंट में जो उन्होंने नाम कमाया है वो यकीनन अपने आप में बहुत ही बड़ी सम्मान की बात है, लेकिन मुझे लगता है कि इसके बावजूद भी वो एक बहुत अच्छे बेटे हैं।
मला तर वाटतं अजून 10 वर्ष ते अतिशय फिट राहून अजूनही ते काम करू शकतात, करू शकतील.
महाराष्ट्र पोलीस नाही, जगामध्ये नाव कमवले आणि वेगळी ओळख करून दिली आमच्या पोलिसांना.
मी खरोखर दयासाहेबांचा खरोखर आभारी आहे की मला दयासाहेबांसारखा गुरु भेटला.
पोलीस वर्दीतून लोकांच्या मनात दबदबा निर्माण करणारे नाव म्हणजेच Daya Nayak. देशानं त्यांना एन्काऊंटर स्पेशलिस्ट म्हणून ओळखलं, मात्र त्यांच्या निवृत्तीच्या प्रसंगी वर्दी मागचं एक वेगळंच संवेदनशील आणि दयावान व्यक्तिमत्व समाजासमोर आलं. वर्सोवा गावात चहा विकणाऱ्या एका गरीब मुलापासून महाराष्ट्र पोलीस दलातील एक प्रेरणादायी आणि अधिकारी होण्यापर्यंतचा त्यांचा संघर्षमय प्रवास आज अनेकांना प्रेरणा देतोय. कोणत्याही संकटात हार न मानता त्यांनी कर्तव्य आणि माणुसकी दोन्ही जपली. Daya Nayak यांच्या निवृत्ती सोहळा शिक्षण महर्षी प्राचार्य अजय कॉल यांच्या CWC सभागृहात पार पडला. यावेळी नायक यांनी आपल्या जीवनातील अनेक आठवणी, संघर्ष आणि समाजासाठी केलेली सेवा भावनिक स्वरूपात सादर केली. या प्रसंगी त्यांनी आपल्या आई वडिलांसह मित्रपरिवार आणि सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्या आईच्या स्मृती प्रित्यर्थ गावात शाळा सुरू केली असल्याची सुद्धा आठवण सांगितली आहे.
लोकांना मारण्यात मला काय त्याच्यामध्ये काय कॉम्पिटिशन नव्हतं. मी मारण्यात लोकांनी माझा मारणं, लोकांना एन्काउंटरमध्ये ठार मारलं म्हणून लोकांनी चित्रित करून दाखवलंय, पण किती लोकांना मी पकडून आतमध्ये टाकलं क्रिमिनल लोकांना, त्याच्याबद्दल कोणी रंगवलेलं नाही आजपर्यंत. तो इम्पॉर्टंट आहे. कायदा जेव्हा काम नाही करत तेव्हा आमच्यासारखे लोक काम करतात आणि तर कायदा काम करते. आता बघा, मुंबईत रात्री 3 वाजता लोक सिद्धिविनायकला बेअर फूट म्हणजे पाय चप्पल ना चालत चालत जातात. असले दिवस आहे मुंबईत. दिवस आणलाय, दिवसला एकदम शांत रीतीने मुंबई चालवलं आणि ते आमचं कर्तव्य आहे. आम्ही कोणाला म्हणजे कोण ह्याने केलं त्याने केलं, आमचं काही उपकार केलेला नाही कोणावर. आमचं ते करण्याचा एक भाग आहे, आम्ही करायचं आहे. आम्हाला पुढेही काय झालं तर आता करणार. तिथे जाऊन तिने पोलीस स्टेशनला DN नगर, वर्सोवा पोलीस स्टेशन नव्हतं, एकच पोलीस स्टेशन होतं DN नगर. त्यांनी DN नगरला तक्रार केली. तक्रार केलं तर ते पोलीस आले, 2 हवालदार एक दांडा घेऊन, आणि माझ्या भावाला घेऊन गेले रात्री 11 वाजता. भावाला घेऊन गेलो तर मी मागे मागे मी गेलो पोलीस स्टेशनला.
तेव्हा भरपूर पाऊस होता, सगळ्या ठिकाणी पाणीच पाणी. माझ्या भावाला एका त्या पोलीस स्टेशनमध्ये, GN नगर पोलीस स्टेशनला कॉर्नरला बसवण्यात आला खाली. मी बघितलं त्याला, भावाला बसवलंय. एक सब इन्स्पेक्टर होता, ACP Bhagwan आहे, आता ACP म्हणून रिटायर झाले, माझ्याकडे येतात नेहमी. ते जाऊ दे, काळ बदलत असतो. तर फार रिक्वेस्ट केला त्याला मी, साहेब त्याचा काय संबंध नाही, तर पाणी तर पाईप अडकून पाणी आतमध्ये आलं आहे, चुकीने त्या तक्रार केली माझ्या भावाविरुद्ध. तो काय ऐकायला तयार नाही. तर बाहेर बरा, बाहेर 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 काढतो. तर बाहेर भरपूर वेळा पावसाळ्यात उभं होतो. पावसाळ्यात उभं राहिल्यानंतर एक हवालदार आला की इधर नहीं खडा रहने का, ये कंपाऊंड के बाहर, असं बोलला. बरं ठीक आहे, कंपाऊंडच्या बाहेर. तर समोरच्या बाजूला ऑपोजिट साईडला भरपूर लाईन DN नगर तिथे एक बिल्डिंग्स आहेत, तिकडे जाऊन थांबलो. सकाळी 5 वाजले, 5 वाजता एक सगळे झोपले, पोलीसवाले सगळे झोपले, माझा भाऊ आत बसलाय आणि मी बाहेर पावसाळ्यात उभा आहे. परत एक हवालदाराला जाऊन रिक्वेस्ट केलं, साहेब सोडा ना. तो बोलते, त्याने मला, तो सज्जन होता, तो बोलला की काय तक्रार बिक्रार काय नाही आहे, NC आहे, सकाळी साहेब ड्युटी सोडून जातील ना घरी तेव्हा सोडतील, पण जास्त मग फार हे करू नकोस, ताण ताण करू नको, तो सोडणारच आहे, सोडायलाच लागेल, NC मध्ये काय अटक बिटक करत नाही. त्या दिवशी मी बघत होतो पोलीसवाल्यांची बिहेव, पोलिसांची स्टाईल ऑफ बोलण्याची म्हणजे पद्धत, रगडपट्टी, जोरात बोलणे, शिवी देणे, म्हणजे अधिकारी पण चांगला बोलत नव्हता. मला असं वाटलं मी पण अभ्यास करतोय, शिकतोय, एक दिवशी पोलीस अधिकारी बनू शकतो. हा, आणि मी पुन्हा एकदा बोलतो, सन्मानचे भरपूर मित्र माझे नितीन वगैरे आहे, मी लहान हे सगळे ग्रुप होता माझे, ह्या लोकांनी मला खूप सांभाळलं. खूप आज मैत्री दिवस आहे, ते पण माझे म्हणजे जेव्हा मी अभ्यास करायचो तेव्हा राहायचो, यांच्याकडे जायचो आणि माझा ग्रुप होता. आज ग्रुप माझा सर्वात मोठा ग्रुप झाला आहे. लग्न सोहळा, ते कार्यक्रम, हे कार्यक्रम सगळे करतो आम्ही, आणि सगळे ग्रुप माझेच आहेत आणि माझे सगळे माझे जवळचे मित्र आहेत आणि त्यांचा सगळ्यांचा आभार, सगळे इथे जमलेल्यांचा आभार, वर्सोवा गावातला आभार, आणि अजय सर, गाडेकर मॅडम, पाटील साहेब आणि फणसे साहेब, सगळे मला हे बोलून इथे चांगल्या रीतीने सत्कार समारंभ दिलं, मला मदत केली, मला अजून काम करण्यासाठी तुम्ही प्रेरित केलं. माझ्याकडे कोणी रडत रडत आलेला माणूस बाहेर निघताना हसत हसत जाणार ह्याची मी पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. आणि
शिक्षण महर्षी अजय कौल सर यांनी त्यांच्या कार्याचं कौतुक करत सांगितलं की त्यांच्या नावात जशी दया आहे तशीच ती त्यांच्या मनात सुद्धा आहे.
उपस्थित आज के सत्कार मूर्ति Shri Daya Naik ji, ACP D Nagar division Kalpana Gadekar ji, Mahesh Patil ji, Rajendra Padte ji, Shailesh Vanse ji. जब जब Daya Nayak जी का नाम आता है तो मुझे लगता है उसके साथ हमारा वर्सोवा गांव जुड़ा हुआ है. एक सबसे बड़ी गर्व की बात ये होती है कि जब एक छोटा सा बच्चा अपने गांव से बढ़कर अपने गांव का नाम जब रोशन करता है तो यकीनन ये एक बहुत बड़ा श्रेय जाता है हमारे गांव को और उस इंसान को. और सबसे बड़ी खुशी की बात ये होती है कि उस गांव में पलकर बड़ा होने के बाद भी जो अपने गांव को नहीं भूलता है, उनका जो सामाजिक कार्य है कि वो समाज कार्य से भी जुड़े हुए हैं इतने सालों से. जब जब कोई कठिनाई आई, एक होता है कि जब आदमी बहुत बड़ा बनता है तो एक उनको एक कहते हैं ईगो या एटीट्यूड जैसा बिहेवियर उनमें आता है, लेकिन मुझे खुशी इस बात की होती है कि इस गांव में बड़े होने के बावजूद भी उनका संबंध अपने गांव के साथ रहा, अपने लोगों के साथ रहा. सिर्फ रही बात जहां तक उन्होंने अपने जीवन में जो अचीवमेंट पाए हैं फॉर his bravery, उनके करेज के लिए, ये जग जाहिर है कि पुलिस डिपार्टमेंट में जो उन्होंने नाम कमाया है वो यकीनन अपने आप में बहुत ही बड़ी सम्मान की बात है. लेकिन मुझे लगता है कि इसके बावजूद भी वो एक बहुत अच्छे बेटे हैं जो अपनी माताजी के नाम पे जो उन्होंने इतना बड़ा स्कूल बनाया और स्कूल बनाने के बाद भी उन्होंने उस स्कूल को वहाँ की गवर्नमेंट को सुपुर्द किया कि जहाँ बच्चों को शिक्षा मिले. तो ना सिर्फ अपने माताजी के प्रति उनकी इमोशनल भावना दिखाई देती है, बल्कि शिक्षा के प्रति भी जो उनका योगदान है ये भी हम सब देखते हैं. मुझे यकीन है कि उनके आते भविष्य, वो मुझे नहीं लगता है कि वो आराम से बैठने वाले इंसान में से हैं, वो हमेशा प्रयत्नशील रहेंगे कि समाज के साथ कैसे जुड़े रहें और उनका कार्य हमेशा चलता रहेगा. हम सब की तरफ से उनके आने वाले भविष्य के लिए बहुत बहुत शुभकामनाएं.
या कार्यक्रमात कल्पना गाडेकर म्हणजे सहाय्यक पोलीस आयुक्त, महेश पाटील मनपा सहाय्यक आयुक्त, तर माजी नगरसेवक शैलेश फणसे यांनीही आपल्या आठवणींना उजाळा देत नायक यांच्या कर्तृत्वाला सलाम केलाय.
Daya Nayak आमचे मित्र आहेत.
आमचे जवळचे आहेत आणि त्याचा अभिमान मला वाटतं गावातल्या सर्व, माझ्यासहित सर्व जनतेला आहे. गावावर अतिशय प्रेम करणारे, लहानाचे मोठे झालेले, कोणताही समारंभ असो गावातला, कोणताही लग्न सोहळा असो, जोपर्यंत Daya Nayak साहेब येत नाही तोपर्यंत तो सोहळा पूर्ण होत नाही, अशी आमच्या वर्सोवा गावातील सर्व रहिवाशांची धारणा आहे. आणि तेही प्रत्येक वेळेला कितीही वाजो त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचे, राहतील. जसं सरांनी सांगितलं तसं कोणताही इगो त्यांच्या मनात नाही, कधी दिसत नाही, कधी करत नाही.
दयाची कारकीर्द एकदम रोलर कोस्टर राईडसारखी आहे पोलीस खात्यातली. सगळ्यांना माहिती आहे, एन्काऊंटर स्पेशलिस्ट आहे, डिटेक्शन ब्रांचला काम केलं आहे, ATSला काम केलं आहे त्यांनी. आम्ही ATSला पण दोघांनी बरोबर काम केलं आहे. युनिफॉर्म कमी, सिव्हिलमधला कॉप होता तो ॲक्च्युली. आणि दयानं महाराष्ट्र पोलीस नाही, जगामध्ये नाव कमवलं आहे आणि एक वेगळी ओळख करून दिली आमच्या पोलिसांना. म्हणजे एक सब इन्स्पेक्टर किती स्मार्ट असू शकतो किंवा एक सब इन्स्पेक्टरचे किती कॉन्टॅक्ट असू शकतात, एक सब इन्स्पेक्टर किती एकदम जिगरबाज काम करू शकतो, ते त्याने करून दाखवलेलं आहे.
दयासाहेब वर्सोवा गावातील सर्व सभासदांना, सर्व नागरिकांना कुठल्या तत्परतेने कशा प्रकारे मदत करतात आणि त्यांची काम करण्याची पद्धत म्हणजे शासकीय कर्मचारी मी स्वतः असल्यामुळे शासकीय कर्मचारी ओळखण्याच्या दोन पद्धती असतात. एक तर त्याची पर्सनॅलिटी आणि दुसरी त्याची पद्धत असते त्याची कार्यपद्धती कशी आहे, यावरून तो शासकीय कर्मचारी कसा आहे तो ओळखला जातो. दयासाहेबांच्या पर्सनॅलिटीबद्दल मी काही जास्त बोलणार नाही, कारण त्यांची पर्सनॅलिटी जसं गाडेकर मॅडमने बँगलोरपासून मुंबई, मुंबईपासून दिल्लीपर्यंत आणि सर्व आंतरराष्ट्रीय स्तरावर दयासाहेबांची जी ओळख आहे ती सांगितलेली आहे. कार्यपद्धतीबद्दल मी थोडंफार बोलेल. दयासाहेबांची ओळख मी प्रशासनात असतानाच झालेली आणि काही कारणास्तव कोविडमध्ये फार जवळचा संबंध माझा आणि दयासाहेबांचा आला. आणि एक प्रशासकीय अधिकारी, एक फौजदार, एक पोलीस इन्स्पेक्टर ATSला असताना कोविडमध्ये लोकांच्या प्रेरित असलेली त्यांची भूमिका, काम करण्याची पद्धती ही अत्यंत उल्लेखनीय असल्यामुळे मी फार त्यांच्याजवळ गेलो.